नांदेड लोकसभा मतदारसंघांचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या प्रचाराच्या निमित्तानं या भव्य दिव्य विधानसभेचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, त्या महाराष्ट्राचे भूषण, मराठवाड्याचे भूषण, आपल्या सर्वांचे आवडते माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे अतिशय धडाडीचे, आपल्याला जाणीव आहे मरकेल गावांपर्यंत किती वेळेस आले, किती वेळेस आपल्याशी चर्चा केली, ते सर्वांचे आवडते लोकप्रिय खासदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर, या ठिकाणी उपस्थित असलेले नवनिर्वाचित खासदार आमचे सगळे मित्र आदरणीय डॉक्टर गोपचडेजी, या ठिकाणी उपस्थित असलेले रामदास पाटील सोमठाणकर, माजी आमदार सुभाषरावजी सांबे, माजी आमदार आमचे सगळे मित्र अविनाशरावजी घाटे साहेब, शिवाराजी शिवाजीरावजी बळेगावकर, मिसाळी गुरुजी, रामरावजी नाईक, तर व्यासपीठावर उपस्थित असलेले खूप वेळ झालेला आहे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले जनसमुदाय, बंधू आणि भगिनी, आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे, लोकसभेसाठी आपल्याला प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून द्यायचं आहे. आपण पाहिलं कोरोनासारख्या महामारीच्या संकटांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनेक लोकांना, गरजू लोकांना अन्नाचे पाकिट असतील, वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. अनेक वेळा छोट्या छोट्या खेड्यांपर्यंत देखील, वाडी तांड्यांपर्यंत देखील येण्याचं काम माननीय खासदार साहेबांनी केलेलं आहे आणि मला अभिमान आहे. आम्हाला देखील खूप आनंद झाला आणि त्याच्यात भरात भर एक नांदेड जिल्ह्याचं भूषण, मराठवाड्याचं भूषण, महाराष्ट्राचे भूषण माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. साहेब, या भागांची काळजी करू नका. आम्ही सदैव चोवीस तास लोकांमध्ये असतो. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत हेच काम आहे आपलं, दुसरं कामच काही नाही. प्रत्येक माणसांच्या सुखदुःखामध्ये एखाद्या घरामध्ये कोणी जर बिमार पडला तरी त्याला ताबडतोब त्याच्या पद्धतीने मदत करता येईल या अनुषंगाने आम्ही काम करतो. आम्ही काही बॅनरचे कार्यकर्ते नाही, पुढारी नाही, तुमच्या सोशल मीडियाचे पुढारी नाही. आम्ही फक्त जागा मतदारांच्या हृदयामध्ये फोटो काढलेली आहे. म्हणून एवढी विराट सभा गेल्या पाच वाजेपासून आता दहा जवळपास नऊ सव्वा नऊ वाजता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचं कारण एकच आहे, इतकं प्रेम केलं या लोकांनी. मी नौके असून या भागामध्ये उभा टाकल्यानंतर सव्वा पाच हजाराची लीड देऊन या भागाने मला निवडून आणलं. देगलूर भागांबद्दल वर्णन करावं, लोकांबद्दल फार कमी पडतात शब्द. खूप चांगली माणसं आहेत, खूप चांगले कार्यकर्ते आहेत. अनेक लोकांशी संबंध आल्यानंतर मला जाणीव झाली की प्रेमाचे स्नेहाचे संबंध निर्माण करणारे हे कार्यकर्ते आहेत. म्हणून मी एवढीच या ठिकाणी आपल्याला दोघाही नेत्यांना, तिघाही नेत्यांना विनंती करतो, जास्तीचं लक्ष आपण देगलूर तालुक्यावर द्यावं, जेणेकरून बॉर्डरवर राहणारा, कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवर राहणारा भाग आहे. थोडासा रस्त्यांचा प्रश्न आमचा करडखेड ते औराद मार्गी लावला खासदार साहेब आपण लवकरात लवकर कशा पद्धतीने एकशे आठ कोटींचा हा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर केला, तर लवकरात लवकर कशा पद्धतीने चालू करता येईल या अनुषंगानं दोन्ही माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या ठिकाणी प्रयत्न करावे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही खूप कामं केलात आमचे आणि सांगितलेलं काम केलात, म्हणून आम्ही कुठेही तुमच्या प्रचारामध्ये किंवा मतदानामध्ये या ठिकाणी कमी पडणार नाही. मुद्दा म्हणून या ठिकाणी गवाही देतो सर्व जनतेच्या साक्षीनं की हा भाग जास्तीचं मतदान पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये देगलूर भाग अत्यंत चांगला मतदानाचा या ठिकाणी राहील असं म्हटलं तर या ठिकाणी वापर करू शकत नाही. बरोबर आहे का? सगळ्यांनी हात वर करू सांगा की आम्ही सर्व मतदान करणार आहोत. एवढी उत्साहामध्ये ही जनता आहे, तरी गैरसमज वगैरे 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 काही जरी करत असेल, निश्चितपणाने आम्हाला विश्वास आहे फक्त एकच हाकेला की सर्व मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून निश्चितपणानं सव्वीस तारखेला मतपेटीतून कमळ या निशाणीवर या भागांचं जास्तीत जास्त मतदान होईल एवढीच या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, महाराष्ट्र.